नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत फाइंड the breakout. Breakout म्हणजे काय की ज्या वेळेस एखादा शेअर त्याच्या प्रिव्हियस प्राइस पासनं ब्रेक होतो किंवा त्याच्यावरती त्याची किंमत चालल्या जाते. जनरली आपल्याला काय बघायला मिळतं, एखादा शेअर असेल तर त्याच्या कालच्या प्राइसपेक्षा वरती गेला किंवा काल रेड कॅन्डल बनली होती आणि आज ग्रीन कॅन्डल बनते, म्हणजे त्याचा अप्पर जो हाय आहे कालचा तो ब्रेक होतोय. आणि अप्पर जेव्हा ब्रेक होतोय तेव्हा तिथे जास्तीत जास्त पॉझिटिव्हचे चान्सेस असतात, जास्तीत जास्त फायदा काढण्याचे चान्सेस असतात. असा फायदा आपल्याला कसा मिळेल हे आपण बघणार आहोत आणि याच्या मागची स्ट्रॅटर्जी सुद्धा बघणार आहोत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. शिवाय हा जो ब्रेकआउट आहे रिअल टाइम मध्ये आपल्याला कसा बघायला मिळेल, जास्त शोधाशोध न घेता, सोबतच निफ्टी, बँक निफ्टी आणि इक्विटीसाठी पण हा काम करतो. ओके, किती काम करतो, कशा प्रकारे काम करतो किंवा शेअर कुठला आहे सध्या किंवा निफ्टीची कुठली एक्सपायरी तशी चालू आहे हे पण आपण बघू शकतो. हे सर्व जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, एक चांगली कमेंट आणि लाईक द्यायला विसरू नका. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, हे सगळं तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे, अगदी फ्री ॲक्सेस होणार आहे या सॉफ्टवेअरचा, परंतु त्याच्यासाठी डीमॅट अकाउंट पाहिजे. त्या डीमॅट अकाउंटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. बरं, आता त्याच लिंकवरनं डीमॅट अकाउंट यासाठी ओपन करावं कारण की ते डीमॅट अकाउंट जर तुम्ही ओपन केलं तर तुम्हाला माझ्याकडनं काही कोर्सेस मोफत मिळणार आहे, ज्याच्यात fundamental analysis course, technical analysis course आणि ऑप्शन ट्रेडिंगचा कोर्स सुद्धा याच्यात मोफत मिळणार आहे. तर चला वळूया मेन व्हिडिओकडे. आता जो ब्रेकआउट होता आणि ब्रेकआउटचं लॉजिक मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओ थोडा लंबा होऊ शकतो, परंतु तुम्ही लक्ष देऊन बघा. हा आहे सी जी सी एलचा स्टॉक आणि हा डेलीच्या टाइम फ्रेमवर आहे सध्या, एक वन डेच्या टाइम फ्रेमवर. काल मार्केट पडलं आहे, पडलं होतं. तर मार्केट जेव्हा जास्त पडलेलं असतं ना किंवा एखादा शेअर पडलेला असतो डेलीच्या टाइम फ्रेममध्ये, तेव्हा हा जो उपाय आहे किंवा ही जी स्ट्रॅटर्जी आहे ना त्याच्यासाठी चांगलं काम करते. का चांगलं काम करते? कारण की इथे बघू शकता याचा जो हाय आहे दोनशे वीस वर आहे. ओके, दोनशे वीस वर याने हाय बनवलेला आहे आणि याचा हाय दोनशे वीस वरनं जेव्हा ब्रेक झालेला आहे तेव्हा जवळपास दोनशे वीस वरनं दोनशे बत्तीस वर म्हणजे बारा रुपये हा शेअर आपल्याला वरती जाताना मिळालेला आहे. ओके, इथून या ठिकाणाहून असा असा जर आपण या डेली टाइम फ्रेमला आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये कन्वर्ट केलं तर आपल्याला दिसून येईल या ठिकाणी बघा, या ठिकाणी पुन्हा बाईंगचा एक चान्स आलेला होता या ठिकाणी आणि शेअर वरती गेलेला आहे जवळपास बारा रुपये. मग आता जर आपल्याला इथेच समजलं की नाही कालचा हाय ब्रेकआउट झालेला आहे किंवा काल जो हाय बनवला होता मार्केट रेड असताना तो हाय ब्रेकआउट झालाय, म्हणजे हे मार्केट वरती जाते किंवा शेअर वरती जातो. परंतु आता मी सगळे शेअर उचकून बघणार का, सगळ्या शेअरचा चार्ट काढून बघणार का, तर नाही. त्याच्यासाठी एक सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती ट्रिक आहे की स्कॅनिंग करायची. बरं, स्कॅन कसं करायचं? स्कॅन करण्यासाठी तुम्हाला पण जास्त टेन्शन घेण्याची गरज नाहीये. स्कॅन करू शकतो आपण निफ्टी फिफ्टी मध्ये, निफ्टी फाय हंड्रेड मध्ये आणि एव्हरी सेक्टरमध्ये, अगदी निफ्टी बँक, निफ्टी इक्विटीमध्ये, सगळ्यामध्ये. तर ते कसं करायचं ते पण तुम्हाला सांगतो.
तत्पूर्वी ही ब्रेकआउट स्ट्रॅटजी समजली असेल तर एक लाईक द्यायला नक्की लाईक द्या, एक विसरू नका. आता आपण जाऊया या फ्रीच्या स्कॅनरवरती. ओके, हे फ्रीचं स्कॅनर जे आहे ना, तुम्हाला ते डीमॅट अकाउंट ओपन केलं ना त्यानंतर हे ऑटोमॅटिकली तुम्हाला इनेबल्ड होईल. काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही मेसेज मला टाकू शकता. आता मी काय करतो, या ठिकाणी बघा माझ्यासमोर खूप सगळे स्कॅनर आहे. ओके, आणि हे डिस्कवर स्कॅनर पण म्हणताय. आता मी काय करतो, view all scanner, view all स्कॅनरवर जाऊन मी काय करतो, इथे भरपूर सगळे स्कॅनर आहे, परंतु मला सध्या काय पाहिजे, ब्रेकआउट मी सर्च करतोय. का ब्रेकआउट सर्च करतोय? कारण की ही माझी स्ट्रॅटजी आहे, मला माहीत झालेलं आहे काहीतरी. तर इथे बघू शकता बघा, बँक निफ्टीचं ब्रेकआउट फाइंड आउट करायचंय, तर इथे पण आहे प्रिव्हियस डे हाय ब्रेकआउट. सध्या आपण जे बघत होतो ना ते हे बघत होतो, प्रिव्हियस डे हाय ब्रेकआउट. हे प्रिव्हियस डे हाय ब्रेकआउट म्हणजे काय, मागच्या दिवशीचा हाय जो झालेला आहे इक्विटीमध्ये त्याने जर तो ब्रेकआउट केला तर तुम्हाला या ठिकाणी सिग्नल मिळणार, या ठिकाणी तुम्हाला अलर्ट मिळणार अवरली टाइम फ्रेम मध्ये. ओके, तुम्हाला याला डेली करायचं तुम्ही डेली पण करू शकता. ओके, इथे जवळपास पन्नास मॅच झालेले आहे आणि मी याच्यावर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुम्हाला जर स्कॅन करायचं आहे निफ्टी फिफ्टी साठी तर ते करू शकता, निफ्टी फाय हंड्रेड साठी, निफ्टी एन एफ ओ साठी, इंडायसेस साठी. सोबतच इथे बघा bank Nifty weekly, bank Nifty current option, bank Nifty, fin Nifty current option, fin Nifty weekly, या सगळ्यामध्ये तुम्हाला आरामात मिळू शकतो. आता सगळ्यात जास्त कुठे आहे, निफ्टी फाय हंड्रेड मध्ये. तर मी काय करतोय आता वन आवरची टाइम फ्रेम आहे बरं का. आता तुम्हाला जर समजलं नाही हे नेमकं कशाचं, तर इथे डिस्क्रिप्शन पण दिलेलं दिलेलं असतं. The scanner helps identify stocks that trading higher than the previous day high. मागच्या दिवसाचा जो हाय आहे त्याच्यापेक्षा त्याचा प्राइस जर ब्रेकआउट झाली तर हे तुम्हाला सिग्नल देईल. किती घंट्याच्या टाइम फ्रेमवर, एक तासाच्या टाइम फ्रेमवर. याला आपण रन आणि स्कॅन करूया, रन आणि स्कॅन करूया. प्रिव्हियस डे ब्रेकआउट, ओके, असं आपण शॉर्ट फॉर्म मध्ये दिले. स्कॅन सक्सेसफुली. आणि या ठिकाणी बघा आपल्याला A B B, A V S, Alkaline, Amsterdam, Balam Mines, Bharat Forge, Blue Dart सारखे भरपूर शेअर आलेले आहे. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का, या सर्व शेअरची किंमत आपल्याला वाढतानीच दिसते. मग अशा वेळेस आपण काय करू शकतो, आपल्या हिशोबाने कुठले, आपल्या हिशोबाने म्हणजे काय, आपल्याला वाटतं आता सी जी सी एल हा जो शेअर आहे याच्यात व्हॉल्यूम जास्त दिसतोय, व्हॉल्यूम जास्त दिसतोय म्हणजे इथे ट्रेडिंग जास्त होणार आणि हा शेअर अतिशय उत्तम प्रकारे परफॉर्म करणार. तर आपण मगाशी सी जी सी एलच ओपन केला होता ना, तर सी जी सी एल आपण ओपन केला आणि त्यामध्ये आपल्याला दिसतंय की अशा प्रकारे हा स्टॉक वरती गेलेला आहे. वन आवरच्या टाइम फ्रेममध्ये जरी घेतला आपण तरी मागच्या दिवसाचा जो हाय आहे, आता मागच्या दिवसाचा हाय काढण्यासाठी काय करावं लागेल, ही बघा ही मागच्या दिवसाची कॅन्डल आहे, ही आजची कॅन्डल आहे. मार्केट सध्या चालू आहे कारण की हे आकडे कमी जास्त कमी जास्त होत आहे, बरोबर ना. मग मी काय करतो, याला एक या ठिकाणी एक दोनशे वीसच्या आसपास याला एक लाईन नेऊन ठेवली. ओके, आणि आता याला कन्वर्ट करतो अवरमध्ये. अवरमध्ये कन्वर्ट केल्यानंतर माझ्या असं लक्षात येतं, ह्या या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हाय जेव्हा ब्रेक झालेला आहे ना त्या ठिकाणी दोन ते तीन कॅन्डल, ही कॅन्डल बघा एक तासात दोनशे एकवीस ते जवळपास दोनशे छत्तीस एवढी चढलेली. आता राहिली गोष्ट, हे तुम्हाला मिळणार कसं किंवा तुम्हाला आणखी याच्या बाबतीत शिकायचं असले तर काय करावं लागेल. यासाठी एक मी छोटासा कोर्स लॉन्च केलेला आहे आणि कोर्स असा आहे की ज्यामध्ये तुम्हाला जवळपास शंभरच्या वरती म्हणजे जवळपास अडीचशे मिळता ॲड होत राहतात त्यात कंटिन्युअसली अडीचशे स्कॅनर मिळतील, लाईव्ह डिप्लॉयमेंट मिळेल. हे बघा या ठिकाणी लाईव्ह डिप्लॉयमेंट, कुठलेही पाच शेअर तुम्हाला वाटतं वरती जाऊ शकता, तुम्ही लाईव्ह लावू शकता. ते त्या कंडिशनला आले म्हणजे ब्रेकआउट झाले किंवा तुमचा आर एस आय असेल, तुमचं निफ्टी फिफ्टीचं असेल किंवा क्रॉस ओव्हर असेल तर तुम्हाला रिअल टाइम अलर्टिंग सोबतच तुमचा प्रॉफिट लॉस एकाच ठिकाणी तुम्ही हँडल करू शकता आणि तुमच्या कुठल्याही डिमॅटला चालतं. परंतु खाली दिलेले जे डिमॅट जर वापरलं तर यामध्ये तुम्हाला फ्री असेस मिळणार आहे. सोबतच तुमच्या स्ट्रॅटर्जी तुम्ही कशा बनवायच्या आणि कशा डिप्लॉय करायच्या किंवा हे सॉफ्टवेअर कशा प्रकारे हँडल करायचं याचा तो कोर्स आहे. अतिशय युनिक कोर्स आहे, मराठीतून समजून सांगितलेला आहे अगदी स्टार्ट टू एंड. कुणालाही जर समजत नसेल अशा माणसाला जरी तो कोर्स दाखवला तरी त्याला ते समजू शकतं. या कोर्सची लिंक आणि माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या, त्यानंतर निर्णय घ्या, कारण की हा तुम्हाला फायद्याचा निर्णय. बऱ्याच ठिकाणी तुम्ही काय केलं असेल की कोणीतरी टिप्स देतोय, त्याला पैसे देताय, बरोबर, आणि तो सांगतोय त्याच्यावर डिपेंड राहताय, परंतु तुम्ही स्वतःचा रिसर्च कधी केला आहे का? मग स्वतःचा रिसर्च कसा करायचा, शेअर कसे शोधायचे, स्ट्रॅटर्जी कशा डेव्हलप करायच्या, एखादा शेअर घेण्याआधी माझं नुकसान किती होऊ शकतं हे सुद्धा आपल्याला या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून मी समजावून सांगितलेलं आहे. अपेक्षा करतो हा सॉफ्टवेअर आणि हा जो कोर्स आहे तुम्हाला डेफिनेटली तुम्हाला फायदा देईलच देईल, तुमच्या ज्ञानात सुद्धा भर टाकेल, सोबतच तुम्हाला ट्रेडिंगमध्ये पण हेल्प करेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि अशा तुमच्या मनात कुठल्या कुठल्या अजून स्ट्रॅटर्जी, जशी आजची मी ब्रेकआउट सांगितली ना, तशी आणखी कुठली स्ट्रॅटर्जी तुमच्या मनात आहे, तुम्ही जर मला सांगितलं तर आपण तिची बॅक टेस्टिंग सुद्धा या सॉफ्टवेअरद्वारे करू शकतो. असा एक व्हिडिओ मी आणू शकतो. तर तुम्ही नक्की तुमची कमेंट करा की कुठली ट्रेडिंग स्ट्रॅटजी आपण या ठिकाणी अप्लाय करायला पाहिजे. अपेक्षा करतो व्हिडिओ समजला असेल. धन्यवाद.